गोमातेला राजमाता केल्याच्या सरकारच्या अध्यादेशावर Sanjay Raut आंनी सडकून टीका केली. भाजपशासित राज्यांमध्ये होणारे गोवंश हत्या थांबवा आणि गायीच्या दुधाला भाव द्या असा टोला राऊतांनी भाजपला लगावला. गोमातेला राजमाता असा दर्जा देण्यात आलेला आहे. सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सरकारच्या अध्यादेशावर Sanjay Raut आंनी मात्र सडकून टीका केली. भाजपशासित राज्यांमध्ये होणारी गोवंश हत्या थांबवा आणि गायीच्या दुधाला भाव द्या असा टोला राऊतांनी लगावला.
त्यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धीही बैलाची आहे. ही बैलबुद्धीचे लोक आहेत. काही तैलबुद्धीचे असतात, काही बैलबुद्धीचे आहेत. गोमातेच्या ज्या कतली भाजपाशासित राज्यामध्ये होत आहेत अनेक ठिकाणी गोमांस भक्षण, त्याच्यावर जरा सांगा ना. गोव्यामध्ये गोमांसवरती विक्रीवर बंदी नाही, अरुणाचलमध्ये नाही, अनेक राज्यात नाही. राज्यमाता करून गाईला तुम्ही गाईचं रक्षण कसं करणार? खरं म्हणजे गाईच्या दुधाला भाव द्या.
Zee चोवीस तास.